कार्तिकी वारीची शासकीय महापूजा उपमुख्यमंत्री eknath shinde यांच्या हस्ते सपत्नीक संपन्न झाली. यंदाच्या वर्षी प्रथमच विद्यार्थ्यांना देखील महापूजेमध्ये सहभागी होण्याची संधी मिळाली आहे.
कार्तिकी यात्रा दोन हजार पंचवीसच्या अनुषंगाने श्री विठ्ठल रुक्मिणीची शासकीय महापूजा उपमुख्यमंत्री eknath shinde व मानाचे वारकरी रामराव वालेगावकर यांच्या हस्ते सपत्नीक संपन्न झाली. प्रारंभी उपमुख्यमंत्री eknath shinde, त्यांच्या पत्नी सौ लता eknath shinde तसेच मानाचे वारकरी रामराव वालेगावकर व त्यांच्या पत्नी सुशीलाबाई रामराव वालेगावकर यांच्या हस्ते श्री विठ्ठल रुक्मिणीची शासकीय महापूजा करण्यात आली.
आम्ही तुम्ही सवे जाऊ युगे अठ्ठावीसावे. अंजलिं समर्पयामि. नमस्करोमि. प्रार्थनापूर्वक नमस्कारान् समर्पयामि. नमस्करोमि. पुंडलिका वरदे हरी विठ्ठल.
यावर्षी प्रथमच कुमारी मानसी आनंद माळी व आर्य समाधान थोरात या दोन शालेय विद्यार्थ्यांची मानाचे वारकरी म्हणून निवड करण्यात आली होती. श्री विठ्ठल रुक्मिणी मंदिर परिसरातील दर्शन मंडपाचे काम जलद गतीने पूर्ण करून भाविकांना कमी वेळेत सुलभ दर्शन मिळावे असे निर्देश उपमुख्यमंत्री eknath shinde यांनी दिले. कार्तिकी वारीच्या शासकीय महापूजेनंतर ते बोलत होते. शिंदे यांनी राज्यातील शेतकऱ्यांसाठी शासन खंबीरपणे उभे असल्याचे सांगत बत्तीस हजार कोटींच्या मदत पॅकेजची माहिती दिली. तसेच मानाच्या वारकऱ्यांना एसटीचा मोफत पास कायमस्वरूपी देण्याची घोषणा केली. यावेळी अतिरिक्त पाच कोटींचा निधी कार्तिकी वारीसाठी देण्यात आल्याचे त्यांनी सांगितले. मंदिर समिती व एमटीडीसी यांच्यातील करार तीस वर्षांसाठी करण्यास तसेच सर्वे नंबर एकशे एकसष्ट मधील जागेबाबत प्रस्ताव पुढील महिन्यात सादर करण्याचे निर्देशही त्यांनी दिले.
एक वेगळी अनुभूती, वेगळं समाधान या ठिकाणी आल्यानंतर मिळतं. कार्तिकी एकादशी निमित्त पांडुरंगाची विठू रखुमाईची पूजा करण्याचा मान संधी मिळाली. मी स्वतःला भाग्यवान समजतो. आणि आज पांडुरंगाकडे एवढंच साकडं घातलं की आपला बळीराजा संकटात आहे. आता नोव्हेंबरमध्ये देखील पाऊस पडतोय आणि अशा परिस्थितीमध्ये शेतकऱ्याचं प्रचंड नुकसान झालंय. शेतीचं पूर्ण वाहून गेली, जमीन खरडून गेली, दुभती जनावरं वाहून गेली, घरांची पडझड झाली आणि म्हणून महायुती सरकारने मुख्यमंत्री देवेंद्रजी, मी, अजितदादा आणि आमच्या मंत्रिमंडळाने निर्णय घेतला निर्णय घेतला की सगळ्या अटी शर्ती बाजूला ठेवून यावेळेस संकट मोठं आहे, शेतकऱ्याच्या मागं उभं राहायचं आणि बत्तीस हजार कोटीचं पॅकेज जाहीर केलं. आणि आम्ही ठाण सांगितलं होतं की शेतकऱ्याची दिवाळी काळी होऊ देणार नाही. दिवाळीच्या दरम्यान त्या दरम्यान त्यांच्या खात्यामध्ये देखील आम्ही पैसे जाऊ दिले आणि त्याचबरोबर त्यांना चिंता जी होती कर्जाची, त्याचा देखील जो उपाय आहे कर्जमाफीचा, त्याच्यावर देखील परवा आम्ही सरकारने निर्णय घेतला. जी कर्जमाफीसाठी समिती नेमली आहे त्याची शिफारस एप्रिलच्या पहिल्या आठवड्यात येईल आणि जून तीस पूर्वी तोही निर्णय आम्ही घेण्याचा निर्णय घेतलेला आहे.
यावेळी पालकमंत्री जयकुमार गोरे, फलोत्पादन मंत्री भरत गोगावले, खासदार श्रीकांत शिंदे, आमदार समाधान आवताडे, आमदार अभिजित पाटील, आमदार तानाजी सावंत, बापूसाहेब पठारे, जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद, मुख्य कार्यकारी अधिकारी कुलदीप जंगम, पोलीस अधीक्षक अतुल कुलकर्णी, मंदिर समितीचे सहअध्यक्ष गहिनीनाथ महाराज औसेकर व समिती सदस्य तसेच समितीचे कार्यकारी अधिकारी राजेंद्र शेळके व मान्यवर उपस्थित होते.